नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. देवणी बाजार समिती जात लोकल, आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 10,240, जास्तीत जास्त दर 10,270 आणि सर्वसाधारण दर 10,255 रुपये प्रति क्विंटल. औरा शहाजानी बाजार समिती जात लाल, आवक 178 क्विंटल, कमीत कमी दर 10,170, जास्तीत जास्त दर 10,470 आणि सर्वसाधारण दर 10,320 रुपये प्रति क्विंटल. उदगीर बाजार समिती जात लोकल, आवक 2000 क्विंटल, कमीत कमी दर 10,100, जास्तीत जास्त दर 10,660 आणि सर्वसाधारण दर 10,380 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात पांढरा, आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 10,051, जास्तीत जास्त दर 10,410 आणि सर्वसाधारण दर 10,225 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 683 क्विंटल, कमीत कमी दर 9,800, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,150 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, कमीत कमी दर 9,800, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,150 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 9,700, जास्तीत जास्त दर 10,561 आणि सर्वसाधारण दर 10,200 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 9,350, जास्तीत जास्त दर 9,805 आणि सर्वसाधारण दर 9,550 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 9,300, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 9,200, जास्तीत जास्त दर 9,975 आणि सर्वसाधारण दर 9,587 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 10,450 आणि सर्वसाधारण दर 10,048 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8,900, जास्तीत जास्त दर 9,200 आणि सर्वसाधारण दर 9,100 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर जात पांढरा, कमीत कमी दर 8,800, जास्तीत जास्त दर 9,940 आणि सर्वसाधारण दर 9,370 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8,800, जास्तीत जास्त दर 9,200 आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8,505, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 9,705 रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 10,555 आणि सर्वसाधारण दर 9760 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8400, जास्तीत जास्त दर 8600 आणि सर्वसाधारण दर 8515 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 9900, सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 9045 आणि सर्वसाधारण दर 8695 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक होती 47,556 क्विंटल आणि आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आहे 40,983 क्विंटल, म्हणजे एकूण 6,573 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर एकूण दरांचा विचार केला तर दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,451 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,380 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 71 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.